प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
ये देश संविधान पे चलेगा, ये देश आंबेडकरवाद पे चलेगा, ये देश तथागत बुद्ध के विचारों से चलेगा, ये देश बाबा साहेब आंबेडकर जी के विचारों से चलेगा. इस देश को इस देश को राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को अपना रजिस्ट्रेशन बताना ही पड़ेगा. अशा बुलंद नाऱ्यांनी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर निनादून गेलो होतो. थेट घरात घुसून, होय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या थेट घरात घुसून त्यांना जाब विचारणारी आंबेडकरी जनता R S S ला ठणकावून सांगत होती, हा देश संविधानावरती चालेल, हा देश आंबेडकरी विचारानुसारच चालेल, हा देश तथागत बुद्धांच्या विचारानुसार चालेल, हा देश भारतीय लोकशाहीवर चालेल. हा देश तुमच्यासारख्या नफरतखोरांमुळे घडलेला नाही. या देशाच्या जडणघडणीमध्ये, या देशाच्या उभारणीमध्ये आमचं रक्त सांडलंय. नफरतखोरांनो, तुम्ही तेव्हा कुठं होते? हा सवाल आंबेडकरी जनता चोवीस ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये विचारत विचारत होती. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून औरंगाबादमध्ये एका विशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ऐतिहासिक मोर्चा होता, इतिहास घडवणारा मोर्चा होता. लाखो लोक, लाखो संविधानवादी, लाखो आंबेडकरवादी रस्त्यावरती उतरले होते. पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बॅकफुटवर जावं लागलं, कारण आतापर्यंत संघाने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आतापर्यंत आयरे गैरेशी पंगा घेतला, नत्तू खैरेशी पंगा घेतला, परंतु ह्या वेळेला त्यांची गाठ ही थेट आंबेडकरवाद्यांशी होती. त्यांचा मुकाबला हा आंबेडकरवाद्यांशी होता. आंबेडकरवादी बाबासाहेब नेहमी म्हणतात, तुम्ही सिंहाचे अवलाद आहात.
भीमा कोरेगाव भीमा कोरेगाव मध्ये नीच पेशवाईला कापून काढणाऱ्यांची अवलाद आंबेडकरी जनता कालच्या मोर्चानं दाखवून दिलं. मित्रांनो, या मोर्चाचं फलित काय, राजकीय यश कितपत मिळेल हा भाग वेगळा, परंतु ह्या मोर्चानं तुम्ही संघाच्या विरुद्ध लढू शकता हा विश्वास या देशातल्या जनतेला दिलाय. खरं पाहता या संघाच्या विरुद्ध आज संघ शंभर वर्षाचा झाला, फळला फुलला, आज संपूर्ण देशामध्ये आतंकी कारवायांमध्ये संघ आहे असं राजरोसपणे इथली जनता म्हणते. परंतु या संघाला वाढवण्यामध्ये काँग्रेसने मोठी भूमिका निभावलेली आहे. देश स्वतंत्र व्हायच्या आधी एकोणीसशे सत्तेचाळीस ला या संघावरती बंदी आणलेली होती. या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या या देशातल्या स्वतंत्र भारताच्या नंतरचा पहिला आतंकवादी नथुराम गोडसेनं केली. त्यावेळेला सरदार वल्लभभाई पटेल यांनी या संघावरती बंदी आणली होती. एकोणीसशे पंचाहत्तर ला या संघावरती बंदी आणलेली होती. एकोणीसशे ब्याण्णव ला सुद्धा बाबरी मस्जिद पाडल्याच्या नंतर या देशामध्ये दंगली भडकवल्यामुळे या संघावरती बंदी आणलेली होती. बंदी आणणारे तेच होते, बंदी उठवणारे देखील तेच होते. बंदी का उठवली, बंदी आणली त्याची कारण होती. गांधीजींची हत्या केली म्हणून बंदी आणली. आणीबाणीमध्ये देशविरोधी कृत्य केलं म्हणून त्यांच्यावरती बंदी आणली, कारण होतं. एकोणीसशे ब्याण्णव ला बाबरी मस्जिद पाडून या देशामध्ये धार्मिक उन्माद निर्माण केला, धार्मिक दंगली केल्या म्हणून त्यांच्यावरती बंदी आणली, कारण होतं. बंदी का उठवली, काय कारण होतं? बंदी का उठवली, काय कारण होतं? संघानं असं कोणतं महान कार्य केलं म्हणून त्यांच्यावरती बंदी उठवण्यात आली होती? अजूनही आम्हाला कारण कोणी देत नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणतो, काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे दोघंही एकच आहे. काँग्रेसनं आर एस एस ला जन्माला घातलं, आर एस एस नं भाजपाला जन्माला घातलं, हे तिघही एकच आहे. हे तिघही आमचे दुश्मन आहेत, बहुजनांचे दुश्मन आहेत, आंबेडकरवादाचे दुश्मन आहेत. या तिघांशी आमचा लढा आहे. आमची लढाई खुलेआम आहे. काँग्रेस छुप्या पद्धतीनं सगळं समर्थन या आर एस एस ला आणि भाजपाला देत आहे.
का आतापर्यंत या काँग्रेसने म्हणा किंवा त्यांच्या पिलावळीने म्हणा आर एस एस ला जाब विचारणारा एक तरी मोर्चा काढला नाही. काल वंचित बहुजन आघाडीने लाखोंचा मोर्चा काढला आणि तुम्ही निदान पाचशे लोकांचा तरी मोर्चा काढायला पाहिजे होता. गेल्या शंभर वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं आणि आताच्या काळामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं एकदा सुद्धा संघाच्या विरुद्ध थेट मोहीम हाती घेतली नाही. पेपरमध्ये हेडलाईन बनण्यासाठी ते बातम्या देतात तेवढ्या पुरतं तेवढं ठीक आहे, परंतु ऍक्शन काय, रोकडा ऍक्शन काय? रोकडा ऍक्शन कशाला म्हणतात, रोकड कृती कशाला म्हणतात, ते काल आंबेडकरवाद्यांनी दाखवून दिलं. भेकडासारखे तुम्ही घाबरणारी अवलाद, संघाला घाबरणारी अवलाद, आंबेडकरी जनता संघाच्या डोळ्यात भिडवणारी अवलाद. संघाला काल घाम फोडलाय, आर एस एस ला घाम फोडलाय आणि कालच्या आंबेडकरीवादी जनतेच्या मोर्चाने दाखवून दिलंय संघाला घाबरण्याचं कारण नाही, संघाला बिलकुल घाबरण्याचं कारण नाही. मित्रांनो, कालच्या मोर्चानं आणखीन एक संघाचं पितळ उघडं पाडलंय, मीडियानं त्याला लपवलं. सुजात आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची प्रत, तिरंगी झेंडा, अशोक चिन्ह, अशोक चक्र चिन्हांकित तिरंगी झेंडा आणि पब्लिक ट्रस्ट ऍक्टची प्रती आर एस एस वाल्यांना देण्याचा प्रयत्न केला. या आर एस एस वाले इतके देश विरोधक आहे की यांना संविधानाचं इतकी ॲलर्जी आहे, यांना भारतीय झेंड्याची इतकी ॲलर्जी आहे की ते ते स्वीकारायला सुद्धा आले नाही. कालच्या मोर्चानं सिद्ध केलं ह्या लोकांना आमच्या देशाबद्दल नफरत आहे, संघाला आमच्या देशाबद्दल नफरत आहे, संघाला आमच्या अशोक चक्र चिन्हांकित झे-, तिरंगी झेंड्याची नफरत आहे, संघाला आमच्या संविधानाची नफरत आहे. हे कालच्या मोर्चानं पुराव्यासही सिद्ध करून दाखवलं. काय विचारलाय प्रश्न सुजात आंबेडकरांनी? सुजात आंबेडकरांनी रोकडा प्रश्न विचारला की जी हत्यारं या देशाच्या फक्त आणि फक्त मिलिटरीला वापरण्याची परमिशन आहे, या देशाच्या भारतीय सैनिकांना जे हत्यारं वापरण्याची परमिशन आहे ती हत्यारं या अनोंदणीकृत संघाकडे कशी? संघ हा नोंदणीकृत नाही, तो अवैध आहे.
अनलिगल आहे, तो लिगल नाहीये. मग अशा अवैध संघटनेकडे ही हत्यारं कशी आली? आतंकवादी संघटना म्हणून यांना घोषित का करण्यात येत नाही? या देशातली आतंकवादी संघटना जर कोणती असेल तर ती आर एस एस आहे, हे सुजातदादा आंबेडकरांनी कालच्या भाषणामध्ये निक्षूनपणे सांगितलं. त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं आता आर एस एस ला द्यावी लागणार आहे. आंबेडकरवाद्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तर आता आर एस एस ला द्यावी लागणार आहे. या देशामध्ये आर एस एस ला टक्कर जर कोणी देऊ शकत असेल तर तो केवळ आणि केवळ आंबेडकर वादच देऊ शकतो, आंबेडकरी विचारच देऊ शकतो, आंबेडकरी जनताच देऊ शकते. हे पुन्हा एकदा चोवीस ऑक्टोबरच्या मोर्चानं सप्रमाण सिद्ध केलंय. लढाई घनघोर आहे. या नफरतखोर संघाकडे महाशक्ती आहे, धनसंपत्ती अपाट आहे, हजारो पगारदारी कार्यकर्ते आहेत ज्यांना पगार मिळतो विष ओकण्याचा. अशा या हुकुम हुकुमशाही प्रवृत्तीविरुद्ध आपला मुकाबला आहे. लढाई साधी सुधी नाही. एका बाजूला महाशक्ती आणि एका बाजूला आपल्याकडे धनशक्ती नाही, परंतु जनशक्ती आहे आणि जगातली सगळ्यात मोठी भीमशक्ती आपल्याकडे आहे. या भीमशक्तीच्या जोरावर, भीमविचारांच्या जोरावर जगातल्या कोणताही हुकुमशहा असो नमवल्याशिवाय आणि त्याला ह्या मातीमध्ये, बुद्धांच्या, तथागत बुद्धांच्या मातीमध्ये गाडल्याशिवाय आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. हे चोवीस ऑक्टोबरच्या मोर्चानं सिद्ध करून दाखवलंय. वंचित बहुजन आघाडीने काढलेल्या ह्या मोर्चाला तळागाळातल्या आंबेडकरी जनतेनं पाठिंबा का दिला? फक्त आंबेडकरी जनतेनंच नव्हे तर या राज्यातल्या संविधानवादी, लोकशाहीवादी जनतेनं पाठिंबा का दिला? हा मोर्चा इतका प्रचंड यशस्वी का झाला, कसा झाला? या मोर्चाचं फलित काय? आर एस एसच्या विरोधात संपूर्ण देशामध्ये आता बंडखोरीचे वारे वाहतील काय? आर एस एस ला जाब विचारणारे संपूर्ण देशामध्ये लोन तयार होणार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या महत्त्वपूर्ण अनमोल अशा सूचना आपण मांडा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये त्या आपल्या सूचनांचा आदर करत अंतर्भाव करता येईल. त्या सूचनावर हुकूम व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्याला त्याच्या तशा पद्धतीचा व्हिडिओ बनवता येईल. मित्रांनो, काही असो, आर एस एसला फक्त आणि फक्त या देशामध्ये नव्हे, संपूर्ण जगामध्ये केवळ आणि केवळ आंबेडकरच टक्कर देऊ शकतात. आणि शंभर वर्षाच्या आर एस एसला ह्या मातीमध्ये केवळ आणि केवळ आंबेडकर वादच गाडू शकतो, हे मात्र सिद्ध झालेलं आहे. आगे की लढाई लढते रहेंगे, आगे की लढाई लढते रहेंगे. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.